सैनिक टाकळीत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळीत सैनिकी परंपरेच्या गावामध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सैनिक टाकळी ग्रामपंचायत प्रशासक श्री RS Kamble यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल सैनिक टाकळी यांचे NCC officer Uday Patil sir व त्यांच्या NCCच्या मुलामुलींच्या ग्रुपनं सैनिक टाकळी ग्रामपंचायत प्रशासकांना मानवंदना देऊन एक भव्य व दिव्य ड्रिलचा नमुना पेश केला. सैनिक परंपरेच्या या गावामध्ये 26 जानेवारीचे संचलन पाहण्यासाठी शेजारी गावातील लोकसुद्धा हजर होते. तसेच गावातील सर्व शाळा मिळून देशभक्तीपर विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी व आपल्या गावच्या ग्रामपंचायतीचे प्रशासक श्री तारेस कांबळे, गावातील सर्व आजी माजी सैनिक, सरपंच, उपसरपंच व सदस्य, तसेच गावातील नागरिक, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, सैनिक टाकळी.